एवढं कुर्ले बिर्ले भेटले की? होय, कुर्ले पण भरपूर भेटले. हा, मासे गावले, खयचे गावले बघू, कुठले आहेत ते?
दिसले सगळे वेगवेगळे.
हे बघा, आता आम्ही हिला होय कुर्ले पकडू तर शैलो न सांगता पण आता गेलो खाली आहे. ते कुर्ली दिसली आहे तर बिळ्यातून काढताय कुर्ली.
काय रे त्याला गावली की? हा
नाही शैलो काढता लो कुर्ली आहे.
हा.
होय काढल्यान नाही, टी शर्ट काढल्यान बाहेर. बरा उघडो राहून गेलो तो.
नाही, पकडला नाही.
हम्म,
डेंगे मोडलं की
चांगली कुर्ली होती
देव गेलो ह्याला एकच होतो.
ही, एका डेंग्यावाली होती
नाही तो मोडला तो साऱ्या बरोबर काढला.
हे.
एक एक डेंगो पकडला ना रे. आमचं शैलो म्हणजे काय साधारण नाही.
ना हो. ओके ओके, थांब थांब.
काय काय ते दोन्ही मोडलं.
हम्म. डेंगे माझ्या हातात बोल.
शैला पडा ना सुशील नाही पडतो.
तू खाली जाशील काय?
ना अजिबात ह्या काय घेतोय.
तर उद्या मस्त आधी
ही एक मोठी मोठी कुर्ली आहे. आता आमचा माणूस येता कधी आहे बघूया.
डेंगे तो
कोण घेता? विवेक भाऊ घेता. ते बघूया डेंगे. वे बुवा,
काय करतो वर ठेव तो पडता काय ठेव.
डेंगे दाखवतो, व्हिडिओ चालू.
आणि डेंगे दाखवतो.
नाही घे.
हो, या कुर्लीचे हे डेंगे एवढे मोठे होते.
कुर्ली बघ, बघ केवढी कुर्ली आहे ती.
हो हो, काय आमचं मोबाईलवाला तो फोन चालू होत नाही हा.
अरे बाबा,
त्याच्यामुळे.
मोबाईलला घेऊ नको, फेमसच झालाय
शैल्या जमात पुढे थांबा, थोड्या वेळानं करतोय मी शूटिंग चालू आहे.
हो.
ओके ओके, आता चाललंय.
आणखीन एक गावता काय बघता.
आता ये जिमी, ये आमचो कुत्रो या
हे चपलत माझी.
चपला शोधू गेलो हा. हो, उघडो गेलो हा, उघडो तो काय उघडो गेलो हा, उघडो तो काय हा ह्यो काय उघडो गेलो हा.
थांबी तास सांगू नको. मी तो स्पॉट ना गोटे, तो स्पॉट ना माझं पण असंच केलंस तू.
मग मग तो उघडो गेलो हा.
मारीच्या हे आमचं जिमी. हे जिमी चल.
ते आता कालवा किती गावली?
<laughs> कालवण आज बोचलंय.
नाही बोलला.
नाही मासे.
हा, मासे गावले. खयचे गावले बघू,
<laughs> दिसलं सगळे ना- वेगवेगळे
कुठले आहेत ते?
सगळा मिक्स आहे.
मिक्स मोठ शेड्याचं घर कुर्ली.
तरी पण हां हां तसे गावले.
हा. हम्म.
आता घरी जातालास?
आता ही काय चाललं?
हां हां ठीक आहे ठीक आहे. हां चला. आमच्या भाऊ पण त्यांनी आणल्यानी ह्या मासे बिशे जरा जास्तच पकडल्यानी वाटत. हे काय होडियत हय लावलेले. आता बॅटरी मारता. हो, युट्यूबवर टाकतोय. आता बघतोय खयचे मासे आहेत. हे काय काळे बिळे माझ्या हाताच्या वर आहे. हो, माझा हात एवढो आणि काळे एवढे एवढो आहे. कुर्ले बिर्ले भेटते की? होय, कुर्ले पण भरपूर भेटले. आणि या डोक्यावर पण काहीतरी ह्या जास्त तर दाखवचा नाही हा, तरी पण बघूया काय करतात ते उद्या समजात माका डोक्यावर काय आता. तेव्हा काय भाव इलो हा. चला आता याच्यावर चाललंय.
बाबा पण बाबा पण येतो.
प्रकारे आता आम्ही घरी इला, हे कुर्ले बिर्ले पकडला ते बघूया. त्या चिंगळ्या काय ती हत नाणी वगैरे बाहेर हा, ते हाक मारता.
दादूस.
Later.